ओके सेलिब्रेशन आहे. <laughs> एक नंबर सेलिब्रेशन झाले.
सेलिब्रेशन एक नंबर झालेला आहे.
केशव इथं आहे.
तर मित्रांनो, सेटअप तर रेडी झालेला आहे आपल्या सचिन भाऊच्या सेलिब्रेशनचा. तर आम्हाला खूप आनंद होत आहे. आता याच्यावर आपण कॅन्डल लावणार आहे.
गाडी स्पीड लाव.
किती लवकर?
लाव, लाव, लाव.
तर कॅन्डल तर लावलेली आहे. गाडी स्पीड गाडी तर
चला, सेलिब्रेशन आहे.
Thank you Sachin Seth सेलिब्रेशनसाठी.
धन्यवाद मित्रांनो. तर आमच्यावर
धन्यवाद
धन्यवाद तुम्ही आज सपोर्ट केल्याबद्दल.
ओके केले.
1010 सबस्क्रायबर झाले.
ओके झालेले आहेत.
ओके झाले ते.
सचिन भाऊला आपण केक खाऊ घालू थोडा.
तर मित्रांनो, तुमचं असं आमच्यावर प्रेम राहून द्या सचिन भाऊ आमच्या.
धावणे देत.
तर आपल्या सचिन भाऊचं 1K झालेलं आहे आणि आता सचिन भाऊ केक खा. तर सचिन भाऊचं हार्दिक अभिनंदन.
सचिन भाऊ.
सचिन भाऊ केक चारा थोडा. सचिन भाऊला कसं आता इतकं सेलिब्रेशन महत्वाचं असल्यामुळे थोडं आपण का बाहेर आपल्याला
खाऊ नका, व्हिडिओ काढू.
केशव पण आलेलं सेलिब्रेशन.
नको, नको.
केशव भाई आमचा, केशव भाईचं आमच्या अभि भाई आहे. आणि इकडे गणपत आले. गणपतांना किती 1 किलो गुळ खाणार चॅलेंज वर. लय भारी व्हिडिओ होते, लय कॉमेडी केला तर लय.
कर चालू. तर नमस्कार मित्रांनो, हे बघा आपण आणलंय रॉकेट. आता तुम्हाला दाखवतो रॉकेट आणि <laughs> मोबाईल मध्ये शिरणार आहे आता. एकदम क्लास सेलिब्रेशन आहे. आपले 1000 सबस्क्रायबर दिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आपण हे सगळे सेलिब्रेशन करणार आहोत. हे नियमाने हे बर्थडे साठी आणलंय, पण आपण यूज करू राहिलो तर फक्त सेलिब्रेशन बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
चिंगळी फटाकडे आणले, त्याच्यानंतर पाऊस म्हणजे भुरनाळे आणले, त्याच्यानंतर हे आणले, त्याच्यानंतर गाडीची पेटी महत्वाची आहे, मग तोप आणल्या.
तर मित्रांनो, हे पेपर शॉट आणलेला आहे, तुम्ही बघा फक्त.
शॉट आणलाय. हे रॉकेट.
रॉकेट आणले तर आज खूप खतरनाक धुमाकूळ होणार आहे.
तोफीत लावायचे बरं. रॉकेट अशी तोफीत लावायची, मग पेटून द्यायची.
तुफान धुमाकूळ आहे.
आणि हे डबल दोन तीन आटो बॉम्ब लावायचे अशी याच्यात अशी.
आम्ही केक मध्ये खूप डेंजर धुमाकूळ करणार आहोत. आणि केक आणलाय.
आणि आम्ही केक मध्ये फोडणार आहे.
आणि केक मध्ये पाऊस लावणार आहेत आम्ही.
केक मध्ये हे लावणार आहे आम्ही पूर्ण.
तुम्ही फक्त बघा, क्लास विषय होणार आहे, क्लास.
आणि आम्ही प्रत्येक ठिकाणी सोडणार आहे, एक एक गावात कळायला पाहिजे ना आमचं सेलिब्रेशन चालू आहे.
प्रत्येक गोष्टी एक एक.
क्लास सेलिब्रेशन करणार आहे. दिसू राहिला का बी त्याच्यात? बघ बरं, क्लिअर दिसतो मी? काय विषय नाही.
आमच्या अभि भैयाला की ना.
हे आपले टीम आहे ढाकणे, हे रामा भाऊ.
राम भाऊ, राम.
हे आपले ढाकणे इथं आणि अभि भाई आहेत. आपण टीम तुम्हाला जी मागे मी टीम दाखवली होती ती सगळी आपण चेंज केली. आता ती टीम आता दुसऱ्या युट्यूबर कडे गेली आणि आपण <laughs> नवीन टीम तयार केली.
महिन्यानी पोरं आहेत.
यांना तुम्हाला जर कोणाला जर आपल्या टीम मध्ये जॉईन व्हायचं असेल तर कमेंट करा, तुम्हाला आम्ही टीम मध्ये जॉईन करू आणि तुम्हाला 1 लाख रुपये पगार देऊ महिन्याला.
तिकडे दोन तीन किल्ले
तर नमस्कार मित्रांनो, आपण 1Kचं सेलिब्रेशन करणार आहोत.
आहेत.
तुम्ही पाहू शकता आपण सगळी टीम आली आपली इथं. ही नवीन टीम आहे आपली. हे ढाकणे येतं, हे आपले रामा सर येतं आणि हे अभिभाऊ येतं. आपण सेलिब्रेशन करणार आहोत. तुम्ही फक्त सेलिब्रेशन शेवटपर्यंत बघा, तुम्हाला युनिक काहीतरी दाखवतो आज. आपले 1K subscriber दिल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. आला का बर्थडे दिसतो कोणा तरी? घ्या आता केक खाऊन जाऊ द्या.
नाही, हे राहिले ना.
कमून आणि मग हे कोणाला आणला आपण एवढा?
तुम्ही खा तिघं.
नाही, खाऊ खाईन ना तो खाईन.
आणि आता हे राहिलेलं आहे मित्रांनो, हे शेवटला.
याचं सेलिब्रेशन
तर तुम्ही आता हे बघू शकता सेलिब्रेशन.
अय, पण आता बेगायचं कुठं मला माहिती नाही, बेगू कुठं.
मी दाखवतो तुला त्याच्यात कसं आहे ते.
तर आमचे सचिन भाई याला तर एक दोन.
इकडे भिंगायचं मी भिंग दाखव दाखव.
एवढी मेहनत केली, 1000 सबस्क्रायबर म्हणजे सोपं नाही, 1K म्हणजे.
वा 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 वा.
टाकणे आपल्याकडे दुसरीकडेच पडलं.
काय नाही काय नाही, तसं खोटा ना. तर झालेलं आहे सेलिब्रेशन. तर केक खाऊन घ्या सगळे तुम्ही बी मित्रांनो खायला.
तो
आणि आपलं सचिन आणखी 10,000 काही नाही, 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले का आपण एकदम मोठं सेलिब्रेशन होणार आहे.
तर आपण हे तर नमस्कार मित्रांनो, तर आपण हे सेलिब्रेशन इथं केलेलं आहे आपलं घोटणे देव महादेवाचं मंदिर, मल्लिकार्जुनेश्वर मंदिर खूप प्रख्यात आहे.
जवळ आसपासचे सबस्क्रायबर आहे का त्यांना भेटणार आहे.
तुम्ही पण नाव ऐकून असताल. तर इथं केलेले मंदिर दाखव बाय त्यांना. तर आमच्यावर.
भाई केक खा खा. बस झाला अभि भैया, केक खा अभि भैया.
बस झालं सेलिब्रेशन.
बस झालं.